ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 51व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अथ द्वितीयो अध्यायः purvapithika. दुर्योधनाने द्रोणाचार्यांना दोन्ही सैन्यांची माहिती सांगितली, परंतु द्रोणाचार्य काहीच बोलले नाहीत. त्यामुळे दुर्योधन दुःखी झाला. तेव्हा दुर्योधनाला प्रसन्न करण्यासाठी भीष्माचार्यांनी जोराने शंख वाजविला. भीष्माचार्यांच्या शंखवादनानंतर कौरव आणि पांडव सैन्यांनी शंख आणि रणवाद्ये वाजविली. यानंतर 20व्या श्लोकापासून श्रीकृष्ण अर्जुन संवाद आरंभ झाला. अर्जुनाने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यासाठी भगवंताला सांगितले. भगवंतानी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य इत्यादींच्या समोर रथ उभा करून अर्जुनाला कुरुवंशीयांना पाहण्याविषयी म्हटले. दोन्ही सैन्यामध्ये आपल्याच स्वजन संबंधियांना पाहून अर्जुनाच्या अंतःकरणात कौटुंबिक मोह जागृत झाला. त्याचा परिणाम म्हणून अर्जुन युद्ध करणे सोडून बाणासह धनुष्याचा त्याग करून रथाच्या मध्यभागी बसले. यानंतर शोकविव्हळ झालेल्या अर्जुनाला भगवंतांनी काय म्हटले ही गोष्ट धृतराष्ट्राला सांगण्यासाठी संजय दुसऱ्या अध्यायाचा विषय आरंभ करतात. पहा, पहिल्या श्लोकापासूनच गीतेचा आरंभ झालेला आहे. अर्जुन विषाद योगामध्ये आपण अनेक लोकांचे स्वभाव पाहिले. खरं सांगायचं तर आपल्याच एका स्वभावाचे हे सगळे कंगोरे आहेत. आणि रथ ज्या ठिकाणी म्हणजे मध्यभागी जिथे नेऊन, मुळात रथ म्हणजे काय आहे, कशाचं रूपक आहे, आध्यात्मिकदृष्ट्या रथ हा हे आपलं शरीर, मन, इंद्रिय, बुद्धी, अहंकार यांचंच प्रतीक आहे. पहा, त्या रथाला जोडलेले अश्व ही 10 इंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय. त्यांचा जो लगाम आहे तो त्या रथाचा जो सारथी आहे तो श्रीकृष्ण परमात्मा त्याच्या हातामध्ये आहेत. आणि त्या रथाचा जो प्रवासी आहे पहा, तो आहे अर्जुन, म्हणजे जीवात्मा. आत्मा आणि परमात्मा यांचा जो योग आहे या ठिकाणी तो अर्जुन विषाद योग आहे. आणि ही गोष्ट समजल्यानंतर आपल्याला पुढचे सगळेच जे आहेत श्लोक ते समजायला आणखीन मदत होणार आहे. पहा, आपली मनोभूमिका ही ध्यानाच्या एका अवस्थेमध्ये आपल्याला स्पष्ट झाल्यानंतर नेमकं काय आहे आपण रसायन म्हणून ते आपल्याला कळाल्यानंतर मग नक्की स्वच्छ काय करायचं आहे आपल्याला हे समजणंसुद्धा फार सोपं जाणार आहे. पहा, आपण दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करत असताना आपल्याला एका विशिष्ट अशा ज्या आपल्या आत्मतत्वाशी संबंधित गोष्टी आहेत त्या समजायला लागतील. आणि ज्ञानाचा हा प्रवास एका अर्थाने ज्ञानयोग आणि मग बाकीचे योगसुद्धा पहा, सर्व हे शेवटी एकच होतात हे आपण ऐकलेलं आहे. ज्याला जसं ज्याचं रसायन आहे त्यांनी तशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा विचार करावा, चिंतन करावं, मनन करावं. आजपर्यंत तुम्ही अनेक वेगळी वेगळी पुस्तकं वाचली असतील, माणसं निसर्ग वाचला असेल. स्वतःला वाचण्याचा हा एक मोका, ही एक संधी आपल्याला भगवद्गीता देते. पहा, वाचण्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वातील पोकळ्या असतात त्या भरून निघतात. व्यक्तिमत्वातल्या पोकळ्या भरून निघत असताना आपण स्वतःला वाचतो ज्यावेळेला, तेव्हा त्या पोकळ्या सगळ्यात जास्त पद्धतीने, कारण आपल्या आतच सगळं आहे. खूप बारकाईने जर पाहिलं तर विश्वाचं ज्ञान आपल्याला आपल्यामध्येच भरलेलं आढळेल. कारण ते सगळं कणाकणाने घेत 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 आपण पूर्वजन्मीचे संस्कार म्हणतात. म्हणजे काय आहे, आपल्या गुणसूत्रातून ही सगळी स्मरणशक्ती आपल्यापर्यंत पोचलेली असते. पहा, आपल्या शरीराची ठेवणसुद्धा आपल्या शरीर, आपल्या नाकामध्ये सुद्धा स्मरणशक्ती असते. आपलं नाक आपल्या एखाद्या पूर्वजासारखं असतं. आपल्या प्रतिक्रिया आपण एखाद्या पूर्वजाकडून घेऊन आलेलो असतो. एखादी विशिष्ट पद्धतीची घटना आपल्या आयुष्यात घडली की विशिष्ट पद्धतीने आपण प्रतिक्रिया व्यक्त करतो आणि पहा हा अमुक तमुकसारखा आहे असं आपल्या आजूबाजूचे लोक म्हणतात. तर ही स्मरणशक्ती आपण घेऊन आलेलो आहे, हे पूर्वसंचित आहे. तुमचं ज्यावेळेला तुमच्याकडे कम्प्युटर येतो घरामध्ये किंवा मोबाईल तुम्ही घेता आणि काही प्रीलोडेड ॲप्स असतात त्याच्यामध्ये, तसं काही प्रीलोडेड गोष्टी तुम्ही घेऊन येता, लक्षात घ्या. पण त्या अँड्रॉइड सिस्टीममध्ये नंतरही काही ॲप्स तुम्हाला ॲड करता येत असतात, आधीचे डिलीट करता येत असतात आणि त्या ॲपचा वापर कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा तुम्ही ठरवत असता. हे शिक्षण आणि प्रशिक्षण आहे, संचित आहे. त्या संचिताचा उपयोग ठराविक पद्धतीने तो करता येतो हे लक्षात घ्यायला पाहिजे. तर मुळात नेमकं आपण काय साठवून ठेवलं आहे याची माहिती आपल्याला मिळण्यासाठी अर्जुन विषाद योगाचा खूप सुंदर उपयोग आपल्याला झालेला आहे, होत राहील. सातत्याने ह्याचं वाचन, पठन, चिंतन, मनन करावं.
आणि त्याच्यानंतर मग ह्या पुढच्या टप्प्यांकडे जावं. ते जास्त समजणं सोपं होईल, आत्मसात करणं सोपं होईल. आणि ज्या गुणसूत्रातून ह्या सगळ्या गोष्टी हे संचित तुम्ही घेऊन आलेले आहात त्या गुणसूत्रातसुद्धा बदल करण्याची याची क्षमता आणि शक्ती आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु त्याचं हे शास्त्र आहे तिथंपर्यंत जाणारं, ते खूप बारकाईने किमान आपण ऐकूया, वाचूया, त्याचं निरूपण करूया. ओम परमात्मने नमः.